आता पालकमंत्री कोणी व्हायचं यावरून अडलं घोडं. सव्वीस जानेवारीला पुण्यात कोणते दादा झेंडावंदन करणार? आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. विधानसभेला प्रचंड बहुमत मिळूनही महायुती सरकार स्थापनेसाठी बारा दिवस तर मंत्रिमंडळाकरिता दहा दिवस लागले. खातेवाटपानेही सहा दिवस घेतले. तर आता तसाच घोळ पालकमंत्री कोण व्हायचं यावरून सुरू असल्याने त्या नियुक्त्या खोळंबल्या आहेत. परिणामी येत्या प्रजासत्ताक दिनी पुणे जिल्ह्यात कोणते दादा ध्वजवंदन करणार हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. एक मात्र खरं की ते उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार किंवा उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील या दोघांपैकीच एक असणार आहे. सव्वीस जानेवारीला जिल्हा मुख्यालयाच्या ठिकाणी पालकमंत्री ध्वजवंदन करतात. मात्र संपूर्ण मंत्रिमंडळ तयार होऊनही अद्याप पालकमंत्र्यांच्या नेमणुकाच न झाल्याने राज्यातील जिल्ह्यात येत्या सव्वीस तारखेला कोण झेंडावंदन करणार हे कळालेले नाही. पुणे जिल्हाही त्याला अपवाद नाही. तेथे दोन दादांची अजित पवार आणि चंद्रकांत पाटील यांची नावे पालकमंत्री म्हणून घेतली जात आहेत. हे दोघेही या जिल्ह्यात या पदावर राहिलेले आहेत. पुन्हा त्यांच्यापैकीच एकाच्या गळ्यात ही माळ पडणार आहे, पण ती कोणाच्या यावर शिक्कामोर्तब झालेला नाही. दरम्यान भाजपचे ट्रबल शूटर मंत्री गिरीश महाजन यांनी दोन दिवसात या नियुक्त्या होतील असे काल सांगितले. तसे झाले तर पुणे जिल्ह्याचे नवीन दादा कोण होणार हे कळेल. तसेच सव्वीस जानेवारीला कोण तेथे ध्वजवंदन करणार हेही समजेल. राज्यात यावेळी सत्ता स्थापन करताना तसेच खातेवाटपातही अजितदादांनी एकनाथ शिंदेंच्या तुलनेत फारसे आढेवेढे घेतले नाही. पदरी पडलं पवित्र झालं असाच काहीसा त्यांचा नरमाईचा सूर दिसला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांशी त्यांचे चांगले सूर जुळल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळे पालकमंत्री नेमणुकीतही त्यातही पुणे जिल्ह्याच्या ते कच खातात का, थोडी माघार घेतात का हे पालकमंत्री नियुक्तीनंतरच समजणार आहे. दुसरीकडे युतीतील राष्ट्रवादीच्या तुलनेत पुणे जिल्ह्यात भाजपचे कितीतरी जास्त आमदार निवडून आलेले असल्याने पालकमंत्रीपदावर त्यांनी दावा ठोकलाय. त्यासाठी त्यांच्याकडे चंद्रकांत दादा हे जिल्ह्यातील एकमेव कॅबिनेट मंत्री प्रबळ दावेदार आहेत. दुसरीकडे राष्ट्रवादीकडे अजितदादांसह यावेळी प्रमोशन होऊन कॅबिनेट मंत्री झालेले दत्तात्रय भरणे यांचाही पर्याय आहे. त्यामुळे दोन दादांच्या भांडणात भरणेंची लॉटरी लागू शकते. पालकमंत्री कोण याचा तिढा किमान पुण्यात तरी मोठा असल्याने त्याचा घोळ सुरू आहे. दुसरीकडे पालकमंत्र्यांच्या थाटात दोन्ही दादांनी जिल्ह्यात काम सुरू केलंय. संपूर्ण जिल्ह्यातील कामांचा ते दोघेही विविध खात्यांच्या बैठकांतून आढावा घेत आहेत. त्यामुळे नवीन पालकमंत्री कोण होणार याची उत्कंठा आणखीनच वाढली आहे. या नियुक्तीचा परिणाम पूर्ण जिल्ह्यात होतो. जिल्ह्यातील विविध विकास कामांना पालकमंत्री अध्यक्ष असलेल्या जिल्हा नियोजन समितीतून निधी दिला जातो. त्यात येत्या काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्याची दाट शक्यता आहे. तेथे आपले वर्चस्व राखण्यासाठी भाजप आणि राष्ट्रवादीचा प्रयत्न राहणार आहे. त्यातून पालकमंत्री आपलाच असावा असा या दोन्ही पक्षांचा आग्रह आहे. कोण पुणे जिल्ह्याचा पालकमंत्री होईल, भाजप की राष्ट्रवादी, कोणाचा व्हावा असे तुम्हाला वाटते आणि का वाटते ते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.